नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
ज्येष्ठ नागरिकांना लातूर पोलिसांचा भरोसा. लातूरच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या भरोसा सेलमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची माहिती. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, कौटुंबिक वाद, अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना कायदेशीर मार्गदर्शन व समुपदेशन मिळण्यासाठी लातूर येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात 29 मेपासून भरोसा सेलमध्ये स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक कक्षाची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी आज 30 मे रोजी दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, वाद दंडात्मक किंवा बळाचा वापर करून सोडवणे योग्य नाही. त्यामुळं त्यांच्यासाठी एक भरोसा सेल पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये कार्यान्वित करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिली आहे. आपल्यासोबत आहेत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे. ज्येष्ठ नागरिकांच्या कक्षाबद्दल ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी काय भरोसा दिला आहे ते आपण पाहूयात.
न्यूक्लिअर फॅमिलीजचं प्रमाण जातो.